हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण हिवाळा स्पेशलमध्ये ओल्या तुरीच्या शेंगांची आमटी. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी अगोदर मी तुरीच्या शेंगा सोलून घेतल्या होत्या. नंतर इकडं लसण घेतला, हिरवे मिरच्या, टमाटर आणि कोथिंबीर. नंतर जे तुरीचे सोले असतात ते भाजून घ्यायचे. इथं ताव्याला थोडं इग्नोर करा. इथं अगोदर मी तुरीचे सोले जे असतात ते भाजून घेतले. आणि इथं आपले सोले भाजून तयार झाले होते. नंतर काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. नंतर हिरवी मिरची भाजून घ्यायची, थोडं तेल घालायचं म्हणजे छान भाजल्या जाते हिरवी मिरची. नंतर हिरवी मिरची भाजून झाली होती, नंतर घालायची कोथिंबीर, नंतर लसण. आणि हे थंड झाले की मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आणि नंतर घालायचं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि याला मिक्सरमध्ये आता फिरून घ्यायचं आपल्याला. आणि एकदा फिरलं की परत थोडं त्याला पाणी घालायचं आणि परत एकदा फिरून घ्यायचं, म्हणजे असं 2 वेळेस फिरून घ्यायचं आपल्याला इथं. आणि व्यवस्थित आता हे बारीक झाले होतं. नंतर ठेवायची इकडं कढाई तापायला. तेल तापलं की 1 चमचा जिरं, 1 ते 2 लसणाच्या पाकळ्या बारीक करून आणि नंतर हळद. नंतर त्याच तेलामध्ये टमाटर घालायचे आणि इकडं तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागेल तेवढी आपण जे सोल बारीक जेवढी आपल्याला आमटी बनवायची तेवढं तुम्ही पाणी घालू शकतात. आणि व्यवस्थित आता इकडं कढाईमध्ये सोडून द्यायचं. टमाटर वगैरे फ्राय झाले की आणि नंतर तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागेल आमटीची तेवढी तुम्ही इथं करून घेऊ शकतात. आणि छान असा आपल्या भाजीला कलर आला होता इथं. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मंद आचेवर आपल्याला ही भाजीची उकळी काढून घ्यायची 15 ते 20 मिनटं. आणि नंतर घालायची थोडी कोथिंबीर घालायची.
आणि छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते खाली लागणार नाही. आणि नंतर आपल्या भाजीला उकळी आली होती इथं. आणि छान ही ओल्या तुरीची आमटी इथं तयार झाली होती. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.